पावसाळ्यादरम्यान पाण्याचा निचरा वेळेत होऊन स्थानिक रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी ऐरोली विभाग अधिकारी बाळकृष्ण पाटील यांच्या नियंत्रणाअंतर्गत कार्यालयातील स्वच्छता अधिकारी व स्वच्छता निरीक्षक यांच्या देखरेखीखाली विभागातील गटारे व नाले सफाईचे काम युद्धपातळीवर चालू आहे.
सी विभाग कार्यक्षेत्रातील 7 नैसर्गिक नाल्यांची सफाई चालू आहे आणि त्याची जवळजवळ आमच्या आता 18 तारखेपर्यंत साधारणतः 60 ते 65% झालेली आहे आणि साधारणतः 27 ते 28 तारखेपर्यंत पूर्ण म्हणजे 100% करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि करणारच अशा आम्ही त्या स्वच्छता निरीक्षकांना सूचना पण दिलेल्या आहेत आणि 27 किंवा 28 तारखेपर्यंत पूर्ण साफसफाई होऊन जाईल आणि पावसाळ्यामध्ये कुठेही काय घटना होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. आम्ही त्यासाठी विभागमध्ये 24 तास डिझास्टर हे चालू केलेलं आहे आणि आमच्या जोडीला आमच्याकडे सिव्हिल डिफेन्स असतं, त्याचे लोक पण असतात आणि त्यांच्या सहाय्याने आम्ही कचरा साचून पाणी साचणार नाही याची दक्षता घेण्यासाठी नागरिकांना आवाहन केलेलं आहे आणि जवळजवळ आमचे सर्व स्वच्छता निरीक्षक हे प्रत्येक दिवशी राऊंड मारून सर्व याचा आढावा घेत आहेत.
ऐरोली विभागातील गटारे व नाले साफसफाई कामांचे पूर्वनियोजन केले असून सदर कामांची संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत नियमित पाहणी होत असल्याने ही कामे योग्य वेळेत पूर्ण होऊन येत्या पावसाळ्यात नागरिकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असा विश्वास विभागीय घनकचरा व्यवस्थापनाला आहे. चीफ एडिटर सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Airoli, Navi Mumbai.